जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. दोन जानेवारी इसवी सन सोळाशे एकसष्ट मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांना शिवाजी महाराजांनी मुजुमदारी बहाल केली. मोरोपंत त्रिमल पिंगळे शिवशाहीतील एक मानाचे पान, स्वकर्तृत्वाच्या बळावर पुढे आलेले एक असामान्य व्यक्तिमत्व. हिंदूपत पादशाहीच्या राजधानीचा मान ज्या दुर्गाला मिळाला ते तीर्थक्षेत्र राजगड. या राजगडाच्या बांधणीची जबाबदारी यशस्वीरित्या पेलणारी विभूती म्हणजेच मोरोपंत पिंगळे. या मोरोपंत पिंगळ्यांचे कर्तृत्व अफजल स्वारीच्या प्रसंगावरून ध्यानी घेऊन शिवरायांनी त्यांना मुजुमदारी बहाल केली. तो दिवस म्हणजे इसवी सन दोन जानेवारी सोळाशे एकसष्ट. मुजुमदारी म्हणजे राज्याचा जमा खर्च पाहणे. केवढी महत्वाची जबाबदारी ही! अष्टप्रधान मंडळातील एक महत्वाचे पद. पण मोरोपंतांचे क्षात्र तेज लपू शकले नाही. जमा खर्च प्रामाणिकपणे पाहण्याच्या इतकीच तरवार चालवण्याची धडाडी आणि उत्तम मुत्सुद्देगिरीचा पिंड लाभलेले मोरोपंत हे पुढील वर्षभरातच पेशवे झाले. दिनांक तीन एप्रिल सोळाशे बासष्ट मोरोपंत पेशवे पंतप्रधान ते हेच. स्वराज्य स्थापनेच्या काळापासून सतत शिवकार्याचे पाईक ठरलेले हे एक अलौकिक व्यक्तिमत्व आहे. दोन जानेवारी इसवी सन सोळाशे एकाहत्तर सरदार सूर्यजी काकडे यांना वीरमरण. साल्हेरच्या युद्धात जय मिळाला, पण आनंदाच्या बरोबर युद्धातील विजय दुःख घेऊनच येतो. या युद्धात महाराजांचा एक अत्यंत आवडता शूर जिवलग सूर्याजी काकडे हा मारला गेला. महाराजांना अपार दुःख झाले. त्यांच्या तोंडून उद्गार बाहेर पडले, माझा सूर्याराव पडिला तो जैसा महाभारतातील कर्ण होता. दोन जानेवारी इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी हरजीराजे महाडिक यांचा पराक्रम. जिंजी प्रदेशात हरजीराजे महाडिक यांची मोठी साथ छत्रपती संभाजी महाराजांना मिळत होती. हरजीराजे शूर व पराक्रमी. मुळातच तशातच महापराक्रमी छत्रपती संभाजी महाराजांचे बळ लाभल्यामुळे त्यांना जास्त बळकटी आली. हरजीराजे महाडिक यांनी कोनीमेरच्या उत्तरेकडील नऊ मैलांवरील मराकन हा प्रदेश लुटला. दोन जानेवारी इसवी सन सतराशे पस्तीस मराठे व पोर्तुगीज यांच्यात सतराशे तीस सालानंतर बरेच आमनेसामने झाले. पोर्तुगीजांस पेशव्यांशी युद्ध नको होते, कारण पोर्तुगीजांना मराठ्यांची दहशत वाटत असल्याचे उल्लेख आहेत. पोर्तुगीज व मराठे यांचे चौलच्या मशिदीजवळ दोन जानेवारी सतराशे पस्तीसला झुंज होण्यापूर्वी काही दिवस.
बाजीरावांनी सन सतराशे बत्तीसच्या तहास अनुसरून कल्याण व भिवंडी येथील व्यापाऱ्यांसाठी वसईत एक वखार बांधण्यास वसईच्या जरालकडे जागा मागितली होती. परंतु त्याने ती जागा तर दिली नाहीच, उलट खुद्द बाजीरावांस अनुलक्षून निग्रो असा अपमानास्पद शब्द वापरला. या काळी पोर्तुगीज लोक हिंदू सामान्यतः जेंतीव म्हणजे अशिक्षित किंवा नेग्रू म्हणजेच काळा अशा शब्दाने संबोधित. वासुदेव जोशी यांनी बाजीरावांना लिहिलेल्या पत्रात लिहितात, फिरंगी यांनी लबाडी केली, पत्र पाठविले त्याचे उत्तर मगरूरपणे लिहिले, याकरिता त्याला ठेचगा द्यावा म्हणून लिहिले. निदान दोन अडीच हजार माणूस व दीड हजार व दोन हजार स्वार सिद्ध करावे, म्हणजे स्वामींचे प्रतापे कार्य सिद्धीस जाते. पुढे सतराशे एकोणचाळीस सालात मराठ्यांनी वसई प्रांतातला पोर्तुगीज अंमल पूर्णपणे उठवला. दोन जानेवारी इसवी सन सतराशे चोपन्न इंग्रज आणि कर्नाटक नवाब यांच्या भांडणात मुरारराव घोरपड्यांनी मध्यस्थी केली व दोघांकडूनही पैसे घेतले. तसेच फ्रेंचांबरोबर तह केला व पुढील भांडणात ते इंग्रजांविरुद्ध लढले आणि इंग्रज फ्रेंचांच्या कलहात भाग घेऊन त्यांनी आपल्या हातून गेलेली त्रिचनापल्ली पुन्हा मिळवली. या घडामोडी पेशव्यास पेशव्यांचा कर्नाटकातील वकील लिहून कळवीत होता. त्यानं पेशव्यास कर्नाटकात त्वरित येण्यासाठी लिहिले. त्याप्रमाणे पेशवे दोन जानेवारी सतराशे चोपन्न रोजी पुणे सोडून कर्नाटक स्वारीस निघाले. ही पेशव्यांची कर्नाटकातील दुसरी स्वारी होती. हरपणहल्ली, बागलकोट, होटल्ली, कुडादंगी, बिदनूर इत्यादी संस्थानिकांकडून तारीख तेवीस मार्च सतराशे चोपन्न पर्यंत तीन लक्ष सहा हजार एवढी खंडणी पेशव्यांनी वसूल केली. अशा रीतीने ज्यांनी खंडणी दिली त्या त्या पाळेगारांना अभय देऊन पेशवे चार जून सतराशे चोपन्न रोजी पुण्यास परतले. वरील स्वारीत पेशवे कर्नाटकात असता त्यास निजाम पुण्यावर चाल करून जाणार अशी बातमी समजली, म्हणून पेशवे घाईने पुण्यास परतले. दोन जानेवारी इसवी सन अठराशे तीन दुसरे बाजीराव व इंग्रज या तह म्हणजे वसईचा तह घडून आला. ही बातमी वसईहून पुण्यास लगेच पोहोचली. पुण्यास दिनांक दोन जानेवारी अठराशे तीन रोजी अमृतराव होळकर व त्यांचा दिवाण गणपतराव, मीरखान, बाबा फडके, मोरोबा फडणीस वगैरे मंडळी एकत्र जमून पुढील विचार करू लागली. बाजीरावांनी राज्य बुडविले व इंग्रज घरात घातला. यास काढून लावायचे तर शिंदे, नागपूरकर, भोसले या सर्वांनी एकजुटीने वागून इंग्रजांशी मुकाबला करावयास हवा, हा विचार सर्वत्रांस पसंत पडला. पण हे शिंदे उत्तरेत, होळकर दक्षिणेत, नागपूरकर भोसले नागपुरात अशी स्थिती असल्यामुळे ते एकत्र येऊन त्यांची एकजूट होऊन इंग्रजांविरुद्ध आघाडी बनवून ती प्रत्यक्षात घडवून आणणे हा एकच मार्ग सर्व मराठ्यांना सुचत होता. त्याप्रमाणे मराठी सरदारांकडून हालचाली होऊ लागल्या. त्यांची सर्व हकीकत इंग्रजांस कळत होती. म्हणून इंग्रज सावध राहून त्याने हा बनाव होऊ न देण्याच्या क्लुप्त्या शोधून काढिल्या व ते त्यात यशस्वी झाले. जानेवारी अठराशे तीन पासून पुणे दरबाराने होळकर व अमृतराव पेशवे यांच्या पुढारीपणाने सर्व मराठा मंडळांची जूट बनवून मराठी राज्य सावरण्याचे ठरविले. यशवंतराव होळकर यांस अमृतरावांनी पुण्यास बोलाविले होते. त्याबद्दल त्यास एक कोट रुपये देऊ केले होते. दोन जानेवारी इसवी सन एकोणीसशे त्रेचाळीस पहाटे मुरबाड जवळील सिद्धगडच्या पायथ्याशी एका ओढ्याकाठी वीरभाई कोतवाल, त्यांचे सहकारी व इंग्रज यांच्यात रणसंग्राम सुरू होता. यामध्ये वीरभाई कोतवाल व त्यांचे सहकारी हिराजी पाटील शहीद झाले.